काल मी एक व्हिडिओ पब्लिश केला होता, त्याच्यामध्ये तामिळनाडूवर केला, पश्चिम बंगालमध्ये 3 जागांवर, आज दुपारनंतर मी उत्तराखंडवर पब्लिश करणार आहे. पण यावेळेसच्या सगळ्यात ट्रिकीएस्ट, सगळ्यात गुंतागुंतीच्या निवडणुका महाराष्ट्राच्या आहेत, म्हणजे अभ्यासाच्या दृष्टिकोनातून बोलतो. आणि त्याची कारणं मी कालच्या एका व्हिडिओत दिलेली आहेत की भाजपच्या 8 जागा धोक्यात आहेत. मी जसं म्हटलं तसं की विज्ञानामध्ये, अध्यात्मामध्ये अंतिम असं काही नसतं, धर्मामध्ये असतं की अंतिम शब्द असतो देवाचा, प्रेषिताचा वगैरे. विज्ञानात तसं नसतं. निवडणुकीचा अभ्यास करताना मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की वातावरण हे बदलत राहतं, मनोबल बदलत राहतं, मत बदलत राहतात. काही मतदार हे ठाम असतात, म्हणजे ते काँग्रेसलाच मतदान करणार. आजही भारतामध्ये आपण 65% म्हणजे 100 कोटी मतदार आहेत, राऊंड फिगर धरा, त्याच्यातले 65% मतदान झालं तर त्याच्यातले 38%, 40% म्हणजे 38 ते 40 कोटी असं म्हणूयात आपण, किंवा पर्सेंटेजच्या भाषेत बोलत आहे, हे मतदान भाजपला चाललं आहे. आणि 25 कोटी मतदान आजही अँटी BJP आहे. 10 ते 11 कोटी काँग्रेसला मतं पडलेली आहेत वाईटातल्या वाईट काळात. तर एक लॉयल मतदार असतो, काही स्विंग वोटर असतात, काही शिफ्ट होतात, काही स्टॅटा असतो म्हणजे महिलांचा, गरीब वगैरे वगैरे, बेरोजगार लोकांचा, ग्रामीण शहरी उमेदवाराचा एक प्रभाव असतो. पण महाराष्ट्रात ना ही गुंतागुंत टोकाची झालेली आहे. म्हणजे साक्षात देव जरी आत्ता आला तरी तो सांगू शकणार नाही की महाराष्ट्रात काय होईल. इतके वेगवान हालचाली चाललेल्या आहेत आणि इतक्या प्रकारची जुळवणूक चाललेली आहे आणि इतके डीपर गोष्टी द्या, म्हणजे महाराष्ट्रात तसंही ओळखणं फार अवघड आहे. तुम्ही कसंही बघा, म्हणजे आता महाराष्ट्रात भाजपचा जो प्रवास आहे 2014-19चा, आता NDAला 42 सीट्स होत्या मागच्या वेळेस, म्हणजे NDA म्हणजे भाजपचा मेन त्यांचा जो सगळा ग्रुप आहे. देशात तर बघितलं तर NDAचे 41 घटक पक्ष आहेत. भाजप एकट्याच्या बळावर आपल्या जागा आणतात की डाऊट आहे म्हणून त्यांनी इतरांना घेतलं असं एक लोक म्हणतात. 2019मध्ये आपण काय झालं पाहिलं, 2019मध्ये महाराष्ट्रात खूप काही घडून गेलेलं आहे. पण महाराष्ट्रात तसाही समजून घ्यायला फार अवघड आहे. केवळ निवडणूक हा महाराष्ट्राचा आता विषय नाही आहे. महाराष्ट्रामध्ये खूप काही चाललेलं आहे. महाराष्ट्राची पण एक सायकी आहे आणि ती सायकी तळागाळाच्या लोकांपर्यंत मी गेलो असल्यामुळे, गावागावात फिरलेलो असल्यामुळे, बाळासाहेब ठाकरे, शरद पवारपासून खूप लोकांबरोबर काम केलं असल्यामुळे, म्हणजे माझ्या माझ्या लेवलला, मी काही फार मोठा माणूस नाही, पण जे काही मला कळलं, अभ्यास केला त्याच्यावर महाराष्ट्रामधली आत्ताची जी गुंतागुंत आहे ना, ही एक मॅट्रिक्स नावाचा सिनेमा आला होता 1999मध्ये, त्याच्यात ते असे डॉट दाखवतात ना, असे आकडे पडतात 0 1 0 1 सगळे, म्हणजे मॅट्रिक्स आहे ते कोडिंग. तर त्याच्यातून एक पॅटर्न इमेज होतो, बरोबर. आता परिस्थिती अशी झाली महाराष्ट्राची की प्रत्येक क्षणाला, क्षण हा सुद्धा सुद्धा मोठा आला, म्हणजे प्रत्येक क्षणाच्या, म्हणजे अगदी डोळ्याच्या पापण्या मिटेपर्यंत कोणता उमेदवार कुठे जाईल, कोणते कार्यकर्ते कुठे शिफ्ट होतील, कोण कुठून लढेल, ह्याची जी आतलं जर्नी चाललंय, घुसळण ती इतकी जबरदस्त आहे की आपण त्याची कल्पना नाही करू शकत. आणि अशा परिस्थितीमध्ये मला एक चॅलेंज आहे. मी असं नाही म्हणू शकत आज की हां, इथे एक बीजेपी स्वीप करेल, इथे काँग्रेस स्वीप करेल. म्हणजे इतकी कॉम्प्लिकेशन्स निर्माण झाले आहेत आणि इतके मल्टिपल फॅक्टर्स आहेत. But I like challenges. माझ्या बुद्धीला चॅलेंज असेल तर मला काम करणं अवघड होतं. तर महाराष्ट्राची निवडणूक यावेळेशी खूप खूप गुंतागुंतीची आहे. आता बघा, माढ्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील शरद पवारांकडून लढत आहेत. आता हा जो सोलापूर मतदारसंघ आहे, माढा आहे, बारामती आहे, पुणे मतदारसंघ, सातारा, सांगली, कोल्हापूर, हातकणंगले, हे जे ना हे एकमेकांशी खूप कनेक्टेड आहेत. पॉलिटिकली, इकॉनॉमिकली, फायनान्शियली ह्यांचे हितसंबंध एकत्र आहेत. म्हणजे याला पश्चिम महाराष्ट्राचा पट्टा म्हणतो. आणि एक असा ना की ज्या पद्धतीने भाजपने पक्ष फोडले, आता ते स्वतःच दावा करतात, ते आपण असं म्हणायला पाहिजे. तर एक ना रिॲक्शन आलेली आहे की भाजप हा आपल्याला धोका आहे. दुसरं तुम्ही काही म्हणा की गरीब मराठा जो आहे ना, त्याच्यामध्ये मराठा आंदोलनाचा एक परिणाम झालेला आहे. तिसरीकडे असं झालंय ना की गेली 50 वर्ष मराठा राजकारणाचा जो एक स्ट्रॉंग होल्ड होता राजकारणावर, त्याला ओबीसीने धक्का दिलाय. आणि आत्ता भाजप शेवटच्या टप्प्यात आहे की हा जो बालेकिल्ला आहे काँग्रेसचा महाराष्ट्रातला किंवा मराठ्यांचं साम्राज्य जे आहे किंवा जे काय ते कोसळून पडलं, अशी एक डीप सायकीमध्ये, जसं मी तुम्हाला काल सांगितलं की जाटलँडमध्ये सबकॉन्शियस माइंडला जाट जे आहेत ते अँटी बीजेपी झालेले आहेत. सगळे झाले असं नाही, सेंटिमेंट्स आणि कॉन्शियस लेवलला ते हिंदुत्ववादी आहेत, देश के लिए मोदी कर रहे वगैरे वगैरे. आणि इकॉनॉमिक लेवलला जर बघितलं तर सगळ्यात वेस्टर्न युपीचा जो पट्टा आहे, सहारनपूर, कैराना, ह्याच्यावर मी येणार आहे मतदारसंघावर. जसं आपण पश्चिम बंगालच्या आता तिन्ही जागांचे निकाल आपण फोरकास्ट केले, तामिळनाडूचा फोरकास्ट केलाय, पण आपण केरळमध्ये पण जाणार आहोत. पण महाराष्ट्रातली स्थिती अशी आहे ना की अक्षरशः तालुका गाव लेवलला पण चेंज होत आहेत ग्रुप्स. म्हणजे मी तुम्हाला काल म्हटलं की बारामतीमध्ये 2300 बूथ आहेत. जो लेटेस्ट आता माझ्याकडे इलेक्शन कमिशनची माहिती आली, प्रत्येक बूथला मारामारी होणार आहे. म्हणजे काही बूथ असे असतात की जिथे, आणि इथे काय झालंय की शरद पवारांची जे निवडणुकीचे स्ट्रॅटेजी, डावपेच, तोडगे, त्यांच्याच तालमीत तयार झालेले लोक त्यांच्या विरुद्ध उभे आहेत. तर प्रत्येक बूथला कसं मतदान करून घेणार हा एक मोठा प्रश्न उभा राहणार आहे. आणि वातावरण जर बघितलं तुम्ही तर ते अजित पवार, सुनेत्रा त्यांच्या बाजूनी चाललेले आहेत. ते बदलायचा आटोकाट प्रयत्न शरद पवार करत आहेत.
आणि भाजप जे आहे ते ओबीसी फोर्स जसं जसं लावत जाईल तसं तसं मराठा फोर्स हा डिस्टर्ब होत जाईल. तर मी एक महिन्यापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता की भाजप आता महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ओबीसी मतांच्या पिढीच्या कचाट्यात सापडला आहे. म्हणजे एकीकडे भाजपला मराठा मतं पाहिजेत, मराठा सपोर्ट पाहिजे, आणि पवार म्हणजे मराठा नव्हे. प्रत्येक मराठा स्वतःचे स्ट्रॉंग त्याला एक इतिहास आहे फार मोठा. मराठ्यांचं स्वतःचं साम्राज्य आहे, त्या साम्राज्याचे जागोजागी सेनापती आहेत. अकलूजमध्ये मोहिते पाटील आहेत, सांगलीमध्ये वसंतदादा पाटलांचा, आता तिथे तिथे बघा काय झालेलं आहे, विश्वजित कदम वगैरे. आता असं असतं असं नाही की तो जो माणूस आहे तो प्राबल्य त्याचा आहे तो जिंकतो असं नाही. आता 99 साली पतंगराव कदम हारले होते भिलवडी वांगीमध्ये. घरटी एक किंवा दोन माणसाला भारतीय विद्यापीठात नोकरी दिली होती. तरी त्यांना म्हटलं की वातावरण तुमच्या विरुद्ध आहे, तुम्ही हारणार, ते हारले. मला वाटतं 95ला काहीतरी, 95, सॉरी 95ला. आणि म्हणजे कधी कधी काय होतं की ह्या ज्या गोष्टी घडतात की तुमची ताकद असते, सगळं असतं. आता अमेठी रायबरेलीत आपण बघितलं काय झालं गांधी कुटुंबियांचं. तर ज्याला आपण बालेकिल्ला म्हणतो ना, तो बालेकिल्ला प्रत्येक तसं काम करतोच नाही. मराठ्यांचा मध्ये एक गरीब वर्ग जो आहे ना, जो श्रीमंत मराठ्यामुळे डिस्टर्ब झालेला आहे, तो पण भाजपकडे जाऊ शकतो. म्हणजे हे इतकं सटल आणि इतकं डायनामिक्स आहे की त्याच्यामध्ये, आणि भाजप जर उद्या सत्तेवर आला तर आपण धोक्यात येणार. ही भीती ओबीसीमध्ये पण आहे, मराठ्यांमध्ये पण आहे आणि दलितांमध्ये तर आहेच आहे. दुसरीकडे जी तरुण पिढी आहेत, महिला वर्ग आहेत, लाभार्थी आहेत, त्यांना असं लक्षात आलं की जुनं जे घराणेशाहीचं राजकारण ते नको, आता भाजपच बरं आहे, काय करेल भाजपच करेल. ह्यात एक मोदींचा स्वतःचा वोटर आहे, ह्यात एक मध्यमवर्ग तयार झाला आहे, ग्रामीण भागात पण मध्यमवर्ग तयार झाला आहे, तो आता ह्याच्या पलीकडे जाऊन मतदान करायला तयार आहे. त्यामुळे ही लढाई खूप कॉम्प्लिकेटेड आहे. तर मी 4-5 फाइंडिंग्स तुम्हाला सांगतो, शॉकिंग वाटेल तुम्हाला. भाजपच्या आतले आणि भाजपच्या बाहेरचे सगळे लोक वेगवेगळ्या पद्धतीने भाजपला घेरण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणजे आत्ता भाजप आहे ना, हा एका चक्रव्यूहात प्रवेश करतोय. आता मी सगळ्या गोष्टी स्पष्ट सांगू शकत नाही, मला पण सगळ्या कळलेल्या नाहीत, पण ज्या कळलेल्या आहेत त्या मी सोप्या भाषेत सांगायचा प्रयत्न करतोय. Over simplification is dangerous, simplification is okay. तर मी सिम्प्लिफाय करायचा प्रयत्न करतोय. आत्ता भाजप ना एका चक्रव्यूहात शिरतोय. दुसरं फाइंडिंग माझं असं आहे की जरी भाजपनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासोबत युती केली आणि ते एक महायुतीवर ते सामोरे जात आहेत आणि त्यांना एक मतदार त्यांचा तयार आहे की तो त्यांना मतदान करायला तयार आहे, तरी सुद्धा ना शिवसेनेचा जो मतदार आहे तो एकनाथ शिंदेच्या व्हाया बीजेपीला मतदान करेल किंवा भाजपचा मतदार हा एकनाथ शिंदेच्या लोकांना मतदान करेल किंवा अजित पवारांचा एकनाथ शिंदेच्या माणसाला मतदान करेल किंवा भाजपला मतदान करेल. म्हणून त्यांनी मतदारसंघाशी विभागलेलं आहे की शिरूरमध्ये अजित पवार, बारामतीमध्ये अजित पवार, जिथे अजित पवारांचा डॉमिनन्स आहे तिथे त्यांनी अजित पवारांना दिलेलं आहे. जिथे ठाणे वगैरे एकनाथ शिंदे तिथे एकनाथ शिंदेना दिलेलं आहे. अजून नाशिक आणि औरंगाबादचा तिढा सुटलेला नाही आहे. ह्याचं कारण हे आहे की खाली जो बेस आहे ना तो सरकत चाललेला आहे. म्हणजे आत्ता ना महायुती आणि महाआघाडी दोन्हीही, पण मी आता महाआघाडीबद्दल बोलत नाही, त्याच्यावर माझा वेगळा व्हिडिओ आहे. आता दोघं पण ना they are skating on the ice rock, म्हणजे बर्फावर ते स्केटिंग करतायत. खाली पाणी आहे, खाली स्खलन आहे, माहीत नाही. म्हणजे ही स्थिती महाराष्ट्रातली आता आहे राजकीय नेत्यांची, पक्षांची. आणि आता परिस्थिती अशी झालेली आहे की 25,000 50,000 मतांचा जो फरक पडला. जनरली लोकसभेमध्ये काय होतं, 8-8 लाख, 10-10 लाख, 15 लाख मतदार असतात. पण आता अशी परिस्थिती की 50,000 1 लाख मतं इकडे तिकडे फिरणं अवघड नाही आहे. शेवटच्या टप्प्यात देखील. म्हणजे ही निवडणूक महाराष्ट्रातल्या नेत्यांना, विशेषतः भाजपच्या लोकांना प्रचंड ताण देणारी आहे, प्रचंड स्ट्रेस देणारी आहे. एकनाथ शिंदेना, अजित पवारांना आहेच आहे, पण त्यांचे इंटरेस्ट तसे कमी आहेत, त्यांचे विधानसभेचे इंटरेस्ट आहे. मुख्य भाजपचा प्रश्न आहे. आणि यावेळेस काय झालेलं आहे की ठाकरे, पवार आणि काँग्रेस एकत्र असल्यामुळे आणि बीजेपीचे काही हितशत्रू तयार झालेले असल्यामुळे आणि भाजपच्या अँटी इन्कम्बन्सी असल्यामुळे, दुसरा ऑब्झर्वेशन सांगतोय, भाजपचा एक मतदार जो आहे ना तो मागे हटलेला आहे. म्हणजे एक असा लॉयल नाही, तो स्विंग होता, म्हणजे स्विंग वोटर महाराष्ट्राचा तो टोड बीजेपी होता ना, तो स्विंग कमी झाला आहे. तो त्याला भाजपचे लोक कसे वळतात आता प्रचाराच्या दरम्यान, ही खरी कसोटी आहे. अजून मी मुंबईबद्दल बोलतच नाही, कोकणाबद्दल बोलत नाही, जनरल बोलतोय मी आता महाराष्ट्रातली. तिसरा फाइंडिंग माझा असा आहे की भाजपचं जे राजकारण आहे महाराष्ट्रातलं, त्याला सर्व जातीमध्ये समर्थन आहे, सर्व जातीत विरोध आहे. असं पहिल्यांदाच झालेलं आहे. काँग्रेसच्या काळात काय व्हायचं 80-90च्या दशकामध्ये की सगळ्या जातीचे लोक काँग्रेसला मतदान करायचे आणि सगळे लोक नावं पण ठेवायचे, पण तेवढी इंटेन्सिटी नव्हती. आता यावेळेस काय झालं की भाजप नकोच आणि भाजप पाहिजेच.
अशी सरळ सरळ एक व्हर्टिकल ब्रेक दिसतोय मला, व्हर्टिकल म्हणजे क्रॅक येतो कम्प्लिटली. तर हे माझं फाइंडिंग आहे. पुढचं फाइंडिंग असं आहे की आता मी पहिल्यांदा पण बोललो की विधानसभा निवडणूक लोकसभा निवडणुकीचं कसं असतं की बऱ्याचदा संबंध असतो नसतो. ही निवडणूक महाराष्ट्रातली अशी आहे की विधानसभेत काय होणार ह्याचा संबंध आत्ता आहे. भाजपचा जे आत्ता फडणवीस नेतृत्व करतायत किंवा मोदी नेतृत्व करतायत, त्यांचं महाराष्ट्रातली स्थिती अशी आहे आत्ता की प्रत्येक ठिकाणी अँटी बीजेपी फोर्स हा स्ट्रॉंग होत चाललेला आहे. तो खूप लोकल लेवलला आहे, तो अनऑब्झर्ड आहे, तो सटल आहे, अंडर करंट आहे, अदृश्य आहे, पण तो आहे. आणि त्यामुळे काय झालं की आता शिरूरमध्ये बघा, आढळराव पाटील खूप म्हणजे तो जिंकणारा कॅन्डिडेट आहे, पण ते अजित पवारांच्या गटाचे त्यांना बीजेपीचं समर्थन नाही, त्यामुळे बीजेपीवर नाराज झालेल्या गट त्यांना मतदान नाही करणार, असं ते तिढा आहे सगळा. उद्या जर देशामध्ये मोदींच्या विरुद्ध सरकार आलं तर शरद पवार साहेबांना संधी आहे असं म्हणून सुनेत्राताईंच्या विरुद्ध मतदान करणारा एक वर्ग आहे. यामुळे काय झालेलं आहे की आपण जो 2014 आणि 19चा डेटा आहे ना तो वापरू शकत नाही. आता काही ठिकाणी तो वापरू शकतो, हिना गावित, नंदुरबार, जिथे आता खूपच स्ट्रॉंग बेस तयार झाला बीजेपीचा, रावेरमध्ये रक्षा खडसे, ठीक आहे, भांबळे, सुभाष भामरे केंद्रीय मंत्री आहेत, तर इथे स्थिती खूप स्ट्रॉंग आहे, ते नेटवर्क वगैरे, नितीन गडकरी. पण हे जे बाकीचे जे आहेत ना, इथे खूप स्थिती नाजूक आहे भाजपची. आणि भाजपला सगळ्या बाजूनी घेरण्याचं, म्हणजे भाजप हा मी म्हटलं हळू चक्रव्यूहात आलेला आहे, चक्रव्यूह भेदेल, कारण हे एक सामाजिक पण म्हणजे आत्ताची निवडणूक आहे ना महाराष्ट्रातली, ही एक सामाजिक क्रांती पण आहे. वाडा विरुद्ध गावगाडा ही जी काही राजकारण चाललं होतं त्याचा आता एक क्लायमॅक्स आहे आणि अजून अँटी क्लायमॅक्स विधानसभेत येईल आणि तरी ती लढाई थांबणार नाही. त्यामुळे आता जी स्थिती महाराष्ट्रात झाली ती अशी आहे. आता बघा, नांदेडमध्ये अशोक चव्हाणांना जर बीजेपीत घेतलं नसतं तर बीजेपीला ती सीट मिळणार नव्हती, कारण मागच्या वंचितने काय केलं बघा त्यांनी, त्यावेळेस त्यांनी काय केलं की अशोक चव्हाणांना राज्यसभा दिली आणि चिखलीकरांना लोकसभा दिली. तर अशोक चव्हाणांचा स्वतःचा एक वर्ग आहे, मग त्यांनी जरांगे पाटलांशी जुळून घेतलंय, त्यांनी मराठा समाजाशी जुळून घेतलेलं आहे, कारण मराठवाड्यात जरांगे पाटलांचा प्रभाव क्षेत्र मोठा आहे, जालना, परभणी वगैरे पट्ट्यामध्ये.
तर ही जी जुळवाजुळव चालली भाजपची, तर नांदेडमध्ये आता प्रताप चिखलीकर हे तसे तसे डेंजर झोनच्या बाहेर आहेत आता, पण त्यांना खूप प्रयत्न करावे लागतील. अशोक चव्हाणांना पण खूप प्रयत्न, म्हणजे इथे आता भाजपला कुठेही ॲश्युअर्ड किंवा गृहीत धरणं म्हणतो आपण त्याला, ॲझ्युम तसं नाही आता काही, तशी स्थिती झालेली नाही. हिंगोलीमध्ये बघा, तिथे पण एक परिस्थिती वेगळी आहे. एकनाथ शिंदेचा जो उमेदवार आहे तो डेंजर झोनमध्ये आहे. आता हे जे मी शब्द वापरतोय ना, ह्याची जी ॲनॉलॉजी आहे, ह्याची जे पॅरामीटर्स आहेत, हे मी सांगत जाईल प्रत्येक मतदारसंघ वाईज, तिथला कार्यकर्ता, तिथला नेटवर्क, तिथलं मतदान, तिथले विधानसभा. कारण यावेळेसच्या निवडणुकीमध्ये काही मतदारसंघ असे आहेत देशातले आणि महाराष्ट्रातले पूर्ण, की अगदी सूक्ष्म लेवलला मी जाणार आहे, डीपर लेवलला जाणार आहे. 2014ला मी मतदारसंघ वाईज गेलो होतो, पण यावेळेस मी पॉकेट साईजमध्ये जाणार आहे, डीपर जाणार आहे. त्यावेळेस मी खूप तुम्हाला गोष्टी, मोदी सभा झाल्यानंतर काय परिणाम झाला, समजा त्यांनी नांदेडमध्ये सभा घेतली अमित शहाने तर काय परिणाम झाला, असे तुम्हाला मी बाईट्स देत जाईन. म्हणजे ऑब्झर्वेशन जे माझे फाइंडिंग ते सांगत जाईन की काय परिणाम झाला. कारण एकेका गोष्टीने हा परिणाम बदलणार आहे. हा जो काटा आहे हा सगळा, म्हणजे आपण मीटर गेज असतं ना गाडीचं, इंजिनचं गेज असतं काटा, तो इतका फ्लक्च्युएटिंग आहे महाराष्ट्रामध्ये की तो कधी कशामुळे काय बदलेल सांगू शकत नाही. त्यामुळे आत्ताची स्थिती अशी की सभांमुळे काही परिणाम होईल, की प्रचारामुळे होईल, काही आरक्षणामुळे होईल. उद्या जर भाजपने मराठ्यांना 10% आरक्षण ओबीसी कोट्यातून दिलं तर काय होईल, मग ओबीसीला कसं कन्व्हिन्स करायचं, म्हणजे आतल्या सगळं चर्निंग चाललेलं आहे. तर कास्ट हा फॅक्टर आहे, लिडरशिप हा फॅक्टर आहे, कसंही करून भाजपला हरवायचं हा फॅक्टर आहे, आणि हितसंबंध खूप गुंतागुंतीचे झालेले आहेत. तर मंडळी, महाराष्ट्रात आत्ता एका वाक्यात सांगतो, महाराष्ट्रात भाजप एका चक्रव्यूहामध्ये प्रवेश करत आहे. धन्यवाद.